नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही धान्यांची नावं म्हणजे grains name किंवा नेम ऑफ ग्रेन्स हे शिकणार आहात. ग्रेन म्हणजे धान्य. आपण दैनंदिन जीवनात भरपूर वेगवेगळे धान्य खातो, जसे की गहू, ज्वारी, बाजरी, मका, साबुदाणा इत्यादी. परंतु त्यांना इंग्रजीत काय म्हणतात ते आपल्याला माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओत आपण धान्यांची नावं म्हणजेच grains name हे शिकणार आहात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका. आणि व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणू शकेल. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. गहूला इंग्लिशमध्ये वीट असे म्हणतात. वीटचं स्पेलिंग आहे WHEAT, WHEAT, wheat म्हणजे गहू. तांदूळला इंग्लिशमध्ये राईस असे म्हणतात. राईसचं स्पेलिंग आहे RICE, RICE, rice म्हणजे तांदूळ. ज्वारीला इंग्लिशमध्ये सोरगम असे म्हणतात. SORGHUM, SORGHUM, sorghum म्हणजे ज्वारी. बाजरीला इंग्लिशमध्ये पर्ल मिलेट असे म्हणतात. पर्ल मिलेटचं स्पेलिंग आहे PEARLMILLET, PEARLMILLET, pearl millet म्हणजे बाजरी. नाचणीला इंग्लिशमध्ये फिंगर मिलेट असे म्हणतात. फिंगर मिलेटचं स्पेलिंग आहे FINGERMILLET, FINGERMILLET, finger millet म्हणजे नाचणी. मक्याला इंग्लिशमध्ये मेज किंवा कॉर्न असे म्हणतात. मेजचं स्पेलिंग आहे MAIZE, MAIZE, maize म्हणजे मका आणि कॉर्नचं स्पेलिंग आहे CORN, CORN, corn म्हणजे पण मका. साबुदाण्याला इंग्लिशमध्ये सॅगो असे म्हणतात. सॅगोचं स्पेलिंग आहे SAGO, SAGO, sago म्हणजे साबुदाणा. पोह्याला इंग्लिशमध्ये फ्लॅटन राईस असे म्हणतात. फ्लॅटन राईसचं स्पेलिंग आहे FLATTENED, FLATTENED, RICE, flatten rice म्हणजे पोहे किंवा बीटन राईस असे सुद्धा म्हणतात. रव्याला इंग्लिशमध्ये सेमोलिना असे म्हणतात. सेमोलिनाचं स्पेलिंग आहे SEMOLINA, SEMOLINA, semolina म्हणजे रवा.
भगरला इंग्लिशमध्ये बार्नयार्ड मिलेट असे म्हणतात. त्याचं स्पेलिंग आहे BARNYARD MILLET, BARNYARD MILLET. Barnyard millet म्हणजे भगर. चवळीला इंग्लिशमध्ये काउपी असे म्हणतात. काउपीचं स्पेलिंग आहे COWPEA, COWPEA, cowpea म्हणजे चवळी. मूगला इंग्लिशमध्ये ग्रीन ग्रॅम किंवा मूग बीन्स असे म्हणतात. ग्रीन ग्रॅमचं स्पेलिंग आहे GREENGRAM, green gram म्हणजे मूग आणि मूग बीन्सचं स्पेलिंग आहे MUNGBEANS, मूग बीन्स म्हणजे मूग. मसूरला इंग्लिशमध्ये रेड लेंटिल असे म्हणतात. REDLENTIL, REDLENTIL, red lentil म्हणजे मसूर आणि नुसतं लेंटिल म्हणजे डाळ. उडीदला इंग्लिशमध्ये ब्लॅक ग्रॅम असे म्हणतात. ब्लॅक ग्रॅमचं स्पेलिंग आहे BLACKGRAM, BLACKGRAM, black gram म्हणजे उडीद. हरभऱ्याला इंग्लिशमध्ये चिकपी असं म्हणतात. CHICKPEA, CHICKPEA, chickpea म्हणजे हरभरा. राजम्याला इंग्लिशमध्ये किडनी बीन्स असे म्हणतात. किडनी बीन्सचं स्पेलिंग आहे KIDNEYBEANS, KIDNEYBEANS, kidney beans म्हणजे राजमा. वाटाण्याला इंग्लिशमध्ये पीज असे म्हणतात. पीजचं स्पेलिंग आहे PEAS, PEAS, peas म्हणजे वाटाणा. कुळीथला इंग्लिशमध्ये हॉर्स ग्रॅम असे म्हणतात. हॉर्स ग्रॅमचं स्पेलिंग आहे HORSEGRAM, HORSEGRAM, horse gram म्हणजे कुळीथ. जवला इंग्लिशमध्ये बार्ली असे म्हणतात. बार्लीचं स्पेलिंग आहे BARLEY, BARLEY, barley म्हणजे जव. शेंगदाण्याला इंग्लिशमध्ये पीनट असे म्हणतात. पीनटचं स्पेलिंग आहे PEANUT, PEANUT, peanut म्हणजे शेंगदाणे. तीळला इंग्लिशमध्ये सिसम सीड असे म्हणतात. सिसम सीडचं स्पेलिंग आहे SESAME SEEDS, SESAME SEEDS, sesame seeds म्हणजे तीळ. राजगिराला इंग्लिशमध्ये अमरांथ असे म्हणतात. अमरांथचं स्पेलिंग आहे AMARANTH, AMARANTH, amaranth म्हणजे राजगिरा. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.